मित्रांनो, कधी कधी आपलं आयुष्य खूपच धावपळीचं होतं, पण अशा वेळी एक मित्र हळूच विचारतो, तब्येत कशी आहे रे, सर्व ठीक आहे ना, सर्व परिवार कसा आहे? आणि तेवढ्या क्षणी असं वाटतं की बाबा आपलं कोणतरी काळजी घेणारं आहे. औषध हे शरीराला बरं करतं, औषध हे शरीराला बरं करतं, पण मित्राची साथ, पण मित्राची साथ मनाला आणि जीवनाला एक बळकट देते. तू काळजी करू नकोस, तू काळजी करू नकोस, तुझ्या सुखामध्ये तुझ्या दुःखामध्ये आम्ही तुझ्यासोबत आहे. हे जे शब्द हे जे शब्द औषधा इतकेच प्रभावी असतात. आज मैत्री दिन आहे. असे मित्र जपूया जे एकमेकाच्या आरोग्याची काळजी घेतात. मैत्री दिनानिमित्त एक शपथ घेतली पाहिजे की आपले मित्र हे निरोगी असलं पाहिजे, आपले मित्र हे व्यसनापासून दूर असलं पाहिजे, आपले मित्र आपल्यासोबत जीवनभर असलं पाहिजे. हे सर्व असलं पाहिजे. यासाठी आपल्याला करावं करावं का लागणार आहे? सकाळी उठून आपल्यासोबत आपल्या मित्राला व्यायामला घेऊन जाणं हे काळाची गरज आहे. एकविसाव्या शतकामध्ये सर्वाकडे सर्व आहे, आरोग्य नाही. जर आरोग्य टिकवायचं असेल, आरोग्य स्ट्रॉंग करायचं असेल तर सकाळचा व्यायाम हा अतिशय गरजेचा आहे मित्रांनो. त्यामुळे पुन्हा एकदा माझी विनंती आहे की आपण आपल्या मित्राला स्ट्रॉंग बनवा. पुन्हा एकदा मैत्री दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. Fit India fit.